विवेकानंद युवा फाउंडेशन व बहुउद्देशीय संस्था कबनूरच्या वतीनं राबवण्यात आलेल्या धार्मिक कार्यक्रमामध्ये आभार फाटा दगडी चेंबर येथील स्मशानभूमीमध्ये ध्यानस्थ भगवान शंकराच्या मूर्तीची स्थापना, शंकराची मूर्तीची मिरवणूक व संस्थेच्या कार्यालयासमोर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या मान्यवरांचं स्वागत संस्थापक अध्यक्ष दत्ता शिंदे यांनी केलं. प्रास्ताविक व संस्थेच्या कार्याची माहिती उत्तम जाधव यांनी दिली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते मूर्ती व पूजन, मिरवणुकीचा शुभारंभ, महाप्रसाद वाटप, राष्ट्रवादीचे नेते मदन कारंडे, अभय काश्मिरे, उद्योजक विजय चव्हाण, उपसरपंच सुधीर लिगाडे, सौ वैशाली कदम, दुर्गाशक्ती महिला मंच अध्यक्ष सुनीता चौगुले, बजरंग दलाचे संतोष हातेकर, दत्ता पाटील, हर्षवर्धन पाटील आणि मान्यवर उपस्थित होते. शेवटी आभार सुरेश बिरंगे सर यांनी मानले. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी सुनील चव्हाण, महेश बोलसे, प्रशांत करवडे, दत्तात्रय वसंत शिंदे, अनिल पुजारी, ऋषिकेश चव्हाण, दिलीप कुंभार, गणेश कुरणे, महेश शिवडकर, उत्तम पाटील, विशाल शिंदे, अवधूत सरवदे, रोहित रेणके, सुमन लो लोले, सपना गंधडे, सुरेखा शिंदे व संस्थेचे सर्व सदस्य कार्य सदस्य कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.